साता पुण्याई खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला सेल्क चारशे ला जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले या पक्षाच्या वतीनं दिनांक वीस रोजी वार मंगळवार पक्षाचा भव्य असा मेळावा जत मंगळवार पेठेतील बाजारपेठेमध्ये गांधी चौक या ठिकाणी आम्ही मेळावा आयोजित केला आहे तत्पूर्वी भव्याशी मोटरसायकल रॅली जत शहरातून निघणार आहे आणि ती रॅली आपले जतमधून संत बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला हार घालून तिथून महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या प्रतिमेना अभिवादन करून आम्ही रॅलीनं मे मेळाव्याच्या ठिकाणी जाणार आहोत मेळावा ठीक चार वाजता त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला आमचे रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि महात्मा फुले मा महामंडळाचे माजी अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ भाऊ देसाई हे या मेळाव्याला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत त्याच पद्धतीनं ज्यांनी नागालँडमध्ये दोन आमदार पक्षाचे निवडून आणले ते आदरणीय विनोदभाऊ निकळ साहेब हे उपस्थित राहणार रह। आहेत त्याचबरोबर आमचे प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे राजेंद्र खरात सेवेत पदम आणि सांगली जिल्ह्यातील सर्व तालुकाध्यक्ष जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत मेळाव्यामध्ये जत तालुक्यातील दीन दलित आदिवासी व्यापारी बांधव वंचित जे घटक आहेत त्यांच्यासाठी हा मेळावा आहे मग त्यामध्ये तरुण तुरून, तरुणी महिला ह्या असतील या मेळाव्याला उपस्थित राहतील मी प्रथम जत तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की वीस तारखेला आपण मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित राहा आम्ही आमची भूमिका अशी आहे पक्षाची की आम्ही भाजपगण उमेदवारी मागणार नाही आम्ही स्वाभिमानी आहे आम्ही लाचारी नाही आज रिपब्लिकन पक्षाची ताकद या जत तालुक्यामध्ये फार मोठे आहे आज माणिकनाळ असेल इकडं बेवनूर असेल इकडं कुपवाड असेल उमराणी असेल या एकशे अकरा खेड्यावाऱ्या वस्तीवर रिपब्लिकन पक्षाची ताकद आणि या पक्षामध्ये फक्त दलित बांधव आहेत असं नाही जनरल समाजातील लोक आमचे पदाधिकारी कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये मोठ्या संख्येनं आमच्या बरोबर समाज बांधव तरुण असतील तरुणी असतील महिला असतील वडीलधारी मंडळी असतील या पक्षात आहेत आणि या पक्षाची भूमिका या लोकांना पटलेली आहे कारण मैसरचं पाणी येण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने बंद असेल रस्ता रोको असेल धरणे आंदोलन असेल कुपोषण असतील आणि शेतकऱ्यांच्या साठी आम्ही काम केलेलं आहे त्याचबरोबर जत शहरामध्ये आमची भूमिका आहे की जवळजवळ सत्तर हजार लोकसंख्या आहे पिण्याचं पाणी मिळत नाही मुबलक पंच्याहत्तर हजार कोटीची सॉरी पंच्याहत्तर कोटीची स्कीम आहे जत शहराला नळ पुरवठा योजना तीन वर्ष भिजत कोंगण मंत्रालय पडलेला आहे त्याच्यासाठी देखील आमचा पाठपुरावा आहे आम्हाला एकच आहे की आमच्या तालुक्यातील जनतेचा विकास झाला पाहिजे रस्ता झाला म्हणजे विकास नाही त्याकरता ज्या मूलभूत गरजा आहेत आता तरुण मुलं आहेत त्यांना हाताला उद्योग नाही यासाठी आम्ही उमदी या ठिकाणी आम्हाला आरानगी देमाडीशी पाहिजे शासनाकडून त्याचबरोबर जत तालुका एवढा फाला मोठा आहे की आज कडेगाव सारख्या ठिकाणी तुम्ही तीन तीन तालुके करताय मग माझ्या जत तालुक्यात तुम्ही का करू शकत नाही म्हणून आमची मागणी उंदी आणि मारग्या हे तालुके झाले पाहिजेत हे आमची प्रामुख्यान मागणी आहे आज संघापूर कार्यालय झालंय पण त्या ठिकाणी अभिलेख ऑफिस नाही इतर ऑफिसेस नाहीत ते ऑफिस झाले पाहिजेत ना जतची जनता पूर्व भागातली जनता जतला येते तर लोकप्रतिनिधीच काम आहे की तालुक्यातल्या लोकांना त्याच मतदारसंघात कामावं ही भूमिका कधीच कोणी मांडली नाही म्हणून आम्ही यामध्ये उतरत आहोत आज परिस्थिती बदललेली आहे लोकांच्याकडं लोकांना समजावं लागले की कामं कोण करतात आज काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल लोकांनी लोकांना भूट देण्याचं काम केलेलं आहे म्हणून आम्ही निश्चित येते विधानसभेला उमेदवार आम्ही उभा करू आणि व उमेदवार आमचा पण असेल ते येत्याना काळ आम्ही जाहीर करू